आला नाही. मग बापूला बोलवा म्हटलं, बापूला बोलवलं आणि महिलांची संख्या भरपूर हो.
गणपती उत्सव होता.
गणपती उत्सव, हा.
आणि कार्यक्रम आला नाही.
आलाच नाही. मग बापूला बोलवून घ्या म्हटलं, म्हणा बापू. आणि बापून तिथं गाणं म्हटल्यानंतर बाया लागल्या रडायला.
बाया रडायला.
आता काय ते गाणं लय भारी.
कुठलं माहिती का?
हां.
ते गाणं कुठलं गाणं?
बाळाई माझी गेली सासरला, दिवस कसला उगवला तिला. ही म्हणजे पोवाड्यापासून सुरुवात केली की हे गाणं येते.
हां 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 बोला.
करू का पोवाडा?
हां, खरं हां.
हुंडा म्हणजे वर दक्षिणा, हुंडा म्हणजे वर दक्षिणा, महाकाळ जाना विचार करा मना, लग्नाच्या आधी वराची मागणी, हुंड्याचा पैसा घेती मोजुनी आणि सोनं नाणं घेती जोकुनी, वधू पक्षावर खर्च लादुनी, माय पित्याला कर्ज करुनी, धनाची आशा वराला त्रास पोरीला जी जी, त्रास पोरीला जी जी. लग्न करून इतकं भांडवल खर्च करून हुंडा देऊन शेवटी नांदाय पोरगी जाते आणि तिची सासू काय म्हणते, हा सांगितल्याप्रमाणे सोनं घातलं नाही, सांगितल्याप्रमाणे हुंडा दिला नाही, अपमान केला तुझ्या बाण आमचा. तोपर्यंत ही 10 म्हशी आहेत, चाकरीचा गडी घालवून टाकलाय, ही 10 मसरं तू राखायची, म्हशी बांधायच्या आणि पुन्हा स्वयंपाक करायचा, चल चालती हो. सासूबाई म्हणते, काय दिलं तुझ्या बापानं, कमी दिलं सोनं, आमचा अपमान येऊ द्या आता त्याची काढते घाण, तवर तुला घरात नाही अमान, खाटगादी आणि थोडं धन, लेक वारसाचं आन मागून, मग पोर करीन तुझ्या स्वाधीन, असं म्हणून मारली तिला गरीब पोरीला जी जी, गरीब पोरीला जी जी. सासरच्या प्रतिष्ठेसाठी दुःख वसे पोटी, उभी गाय कसाबाच्या दारी, सासू सासऱ्याचा जाच भारी, वरून नवऱ्याची शिरजोरी, बांधली हरिण पारद्या दारी, मृत्यूचा दिवस उगवला, आत्महत्या केला जी जी. वर्तमान पत्रामध्ये वार्ता कित्येक आत्महत्या, हुंड्याची कथा, नवविवाहित जीव त्या देती, नदी विहिरीत प्रेते पोहती, कित्येक गळ फास लावून घेती, आपला ना स्वतः नवरे कापती, हुंडा महाकाळ डोळ्या पुढती, किती नवरे बायका मारती, पुन्हा लग्न करती जी. आता हे झालं, आता हिला हिरीतनं काढली आणि जाळून टाकली या पोरीला, आणि आईला बातमी दिली नाही लेक मेल्या म्हणून. मग 15 दिवसानं आईला बातमी लागती.
जेव्हा बातमी लागली आईला, बाळाई माझी गेली सासरला, बाळाई माझी गेली सासरला, दिवस कसला उगवला तिला, कुठं पाहू मी माझ्या हरणीला, जुबाळा जुजू जू. नाही पाहिली बाळीला कुणी, देवा तू कैसा गेला घेऊनी, अंताच्या वेळी नसेल कोणी, नाही दिसणार माझी ती तानी, जुबाळा जुजू जू. रडती भावंडे म्हणून ताई, ताई आमची जगी आडाई, पेटल्या दुःखाने दिशाई दाई, डाव कसा बाने कसा साधलाई, जुबाळा जुजू जू. भाव रडतो बहीण द्रौपदी, ताई भेटणार नाही हो कधी, वाहते दुःख वाहते डोळ्यातून दुःखाची नदी, नाही येणार ताई भावंडामध्ये, जुबाळा जुजू जू. रामशाहीर बंद करा या हुंडा, शासनानं घ्यावा हातात दंडा, शिक्षा करावी या अन्यायी गुंडा, हुंडा बंदीचा फडकवा झेंडा, जुबाळा जुजू जू. हुंडा बंदीचा फडकवा झेंडा, जुबाळा जुजू जू. त्यात बोलणं भरपूर असते, तर बोलणं न घेता आपलं.
हो, पण हे गीत तुम्ही म्हटलं म्हणताय गावामध्ये आणि मग महिला रडायला लागल्या.
होय.
हां.
सगळं गाव बघत होतं.
हो.
पण माझं भिजलं होतं हे माझ्या डोळ्यातल्या पाण्यात.
हो, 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 हो. नाही, खरं आहे ते बापू, तुम्ही एक खूप जाणकार कवी आहे आणि त्यामुळं तुम्हाला भावनावश तुम्ही होणं साहजिक आहे. तर ह्या सगळी गीत, ही गीतं सुचतात कशी हो?
त्यात म्हणजे कुठला तर विषय एखादा ध्यानात आला, कुठं काय झालं, म्हणे राजुरीला संगीता म्हणून या धोंडेवाडीची पोरगी मारली, जाळून मारली.
हो.
आईबापाला कळलं सुद्धा नाही.
हो.
आणि तो भणीचा लोक जा, तिच्या बानं 1 एकर द्राक्षाची बाग टाकून दिली म्हणे राजुरीत पोरगी सांभाळायसाठी, बायकोला चांगलं सांभाळावं म्हणून.
हो. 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 हां.
त्या रांडाच्यानं लगेच हुंड्याच्या आशानं मारून टाकली त्या पोरीला.
हां.
तर बाला कळलं, बाचा आक्रोश म्हणजे बा किती होई जाधव छाती बडवून रडायला लागला.
हां.
तर वरती मारलेलं कळल्यावर त्या भाच्याला आणि त्याच्या आईला तासगावला आणली.
हां.
अजून तुरुंगात आहे ती.
हो, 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 हो. बापू,
माझी लेक मला द्या, मी जो आक्रोश करता त्याच्या बानं त्या पोरीचा. आणि त्या पोरीच्या बानं बाच्या द्राक्षाच्या बागेच्या सभोवताल 35 वृंदावन तयार केली होती तुळशीची.
हां. हां.
एवढी तुळशीची रोपं बागेच्या भोवताली लावली.
हो.
संगीता तुमच्या हाताखाली शिकली ससांच्या हाताखाली सुद्धा शिकली.
हो, हो, हो. खूप सुंदर. बापू, तुम्ही जे काही बोलताय, जे काही सांगताय ते मौलिक असे एक माणिक मोती असल्यासारखे आहेत आणि आम्हाला ती खूप आवश्यक आहेत. मलाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाशा रसिकांना, कला रसिकांना, विविध सगळ्या तुमच्या स्नेह्यांना आणि बापूंना जो महाराष्ट्र ओळखतो त्यांना सर्वांना ही गीतं खूप आवडत आहेत आणि त्यांच्या तुमच्या संवादातून ते पोचत आहेत. पुन्हा तुम्ही या ठिकाणी आपल्या हे सगळे आठवणी घेऊन पुन्हा तुम्ही पुढच्या भागात आला, हे खूप कौतुक आहे. पुन्हा आणि आपण भेटूया. धन्यवाद.
धन्यवाद.